नमस्कार मित्रांनो, मी सूरज MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, SRPF गट क्रमांक 8 मुंबई तर लेखी परीक्षेसाठी कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. मित्रांनो संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पोलीस भरतीचं SRPFचं सर्व काय कट ऑफ लिस्ट आपण डेली अपलोड करतच आहे. प्रत्येक अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देतच आहे. ओके, चला तर आपण कट ऑफ लिस्ट बघूया. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघूया. तर ओपनचं बघू शकतो मित्रांनो, जनरलचं कट ऑफ लागलेलं आहे 95, खेळाडूचं कट ऑफ लागलेलं आहे 95, प्रकल्पग्रस्त 95, भूकंपग्रस्त 93, एक्स सर्व्हिसमॅन 95, पोलीस पाल्य 84 आणि होमगार्ड 95. तर कट ऑफ लिस्ट हा ओपन कॅटेगरीचा आहे मित्रांनो. ओपनचा कट ऑफ थोडं हायच लागतो, तर बघू शकतो तुम्ही कट ऑफ जबरदस्त लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे SC. SCचा जनरल 91, खेळाडू 68 लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त 82, भूकंपग्रस्त 73, माजी सैनिक 59, पोलीस पाल्य 58, होमगार्ड असेल तर 89. तर SC प्रवर्गाचा कट ऑफ लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग आहे ST. STचा तुम्ही बघू शकता जनरल 91 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू असेल तर 71, प्रकल्पग्रस्त 81, भूकंपग्रस्त 79, माजी सैनिक 60, पोलीस पाल्य 68, होमगार्ड असेल तर 89 कट ऑफ लागलेलं आहे. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे VJA. VJAचा जनरल कट ऑफ तुम्ही बघू शकता मित्रांनो, 93 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू असेल तर 91, प्रकल्पग्रस्त 92, माजी सैनिक असेल तर 73 कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्ड असेल तर 80 कट ऑफ लागलेलं आहे. ओके, तर पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBमध्ये जनरलचं कट ऑफ 91, खेळाडू 91, प्रकल्पग्रस्त 89, माजी सैनिक असेल तर 50चा कट ऑफ लागलेला आहे, होमगार्ड 90 कट ऑफ लागलेला आहे. Okay, next NTC. NTC general 93 cut off लागलेला आहे, खेळाडू असेल तर 89, प्रकल्पग्रस्त 91, माजी सैनिक 67, होमगार्ड असेल तर 91. तर NTCचा हा कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे NTD. जनरलचं 93 कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक 78 लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे SBC. फक्त जनरलच जागा होते, SBCला 91 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBC जनरलचं कट ऑफ 91, खेळाडू असेल तर 82, प्रकल्पग्रस्त 91, भूकंपग्रस्त 88, माजी सैनिक 55, पोलीस पाल्य 53, होमगार्ड असेल तर 91. OBCचा हा कट ऑफ आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे SCBC. SCBCचा जनरलचं कट ऑफ 93 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू 86, प्रकल्पग्रस्त 91, भूकंपग्रस्त 91, माजी सैनिक 52, पोलीस पाल्य असेल तर 72 आणि होमगार्ड असेल तर 91. तर अशा प्रकारे SCBCचा हा कट ऑफ लागलेला आहे.
पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWS जनरलचं कट ऑफ 82, खेळाडू 71, प्रकल्पग्रस्त 73, भूकंपग्रस्त 68, माजी सैनिक 75, पोलीस पाल्य 63, होमगार्ड असेल तर 54. तर अशा प्रकारे हा संपूर्ण कट ऑफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
मित्रांनो.
संपूर्ण यादी वेबसाईटवर पण प्रसिद्ध आहे, तिकडनं PDF तुम्हाला डाउनलोड होत नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा. संपूर्ण यादी, PDF सर्व काही टेलिग्रामला मी अपलोड केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो.